आणि इकडे माझा भात पण आता ऑलमोस्ट रेडी आहे. चलो, गॅस नसला तरी काही टेन्शन नाही. आज अगारो कुकिंग केलेली आहे पूर्णपणे. गुड मॉर्निंग, <clears throat> पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर सकाळी सकाळी ब्लॉगची सुरुवात तर केली होती. सकाळी ना सहा साडेसहा वाजता, म्हणजे साडेसहालाच स्वराला मस्तपैकी मक्याचा पराठा करून दिला. रात्रीच मी स्वीटकॉर्न शिजवून ठेवले होते आणि मग सकाळी बॉईल हे करून त्याचं मिक्सरमध्ये हे करून त्या दिवशी तुम्हाला दाखवलं ना जसा रेसिपी त्याची, तसा पराठा करून दिला मस्तपैकी. आणि त्यानंतर मग आंघोळ वगैरे करून म्हटलं चला आता नाश्त्याची तयारी करू. तर सकाळी सकाळी मला सरप्राईज मिळालेला आहे, म्हणजे गॅस सिलेंडर संपलेला आहे. तर मी इकडे आणि आता शूट करते माझ्या जुन्या मोबाईलमधून एम आयच्या, कारण आयफोनचं म्हणजे आयफोन युजरचा प्रॉब्लेम हा आहे की स्टोरेज इतकं पटापट फुल होतं ना त्याचं. तर आता कालच यांनी माझ्यासाठी नवीन पेनड्राईव्ह आणि ओ टी जी आणलेला आहे, आयफोनसाठी वेगळा लागतो. तर आता ते उद्योग करावे लागतील की फोटो, कारण झालं असं की मध्यंतरी वाढदिवस होते ना, तर मग कसं आयफोनवाल्यांना जरा जास्तच भाव असतो आणि नवीन माझा होता, त्याच्यामुळे सगळ्यांनी माझ्याकडूनच व्हिडिओ काढून घेतले. अर्थात मला व्लॉग शूट करायचाच होता, बट जरा जास्तच झालं ते. फोटोज इतके म्हणजे दोनशेच्या वर फोटो झाले आणि व्हिडिओ तर विचारूच नका. ब्लॉग मी तुमच्याशी शेअर केलेलाच आहे. आणि असं होतं ना की काही स्पेशल मुमेंट्स असलं ना की ते डिलीटसुद्धा असं काढून टाकता येत नाही. तर मग काल फायनली तो पेनड्राईव्ह आणलेला आहे माझ्यासाठी आणि ओ टी जी. तर आता ते मी ट्रान्सफर करणार. आणि जसं की म्हटलं सकाळी सकाळी गॅस माझा सिलेंडर संपलेला आहे. नेमकं यांनी मला पोहे करायला लावले होते, तर मी माझे पोहे पण भिजून झाले होते. इकडे आता हे भिजवलेले पोहे पडलेले आहेत आणि कांदा मिरची पण कापून झालं होतं. बट आता ठेवलं ते झाकून आणि त्यांना कॉर्न दिलेलं आहे. बरं झालं हे तरी शिजवलेलं होतं माझ्याकडे, म्हणजे सकाळी पराठा दिला स्वराला, तिच्यासाठी गॅस चालू होता, बरं झालं तेवढं, नाही तर आणखीन प्रॉब्लेम झाला असता. मग त्यांना स कॉर्न चाट करून दिलं आणि आता इकडे अगारोमध्ये माझं दूध वगैरे घेते. चहा मी सध्या स्टॉप केलेला आहे, कारण माझं आणि चहाचं ना आता ते असं याच्यासारखं आहे, म्हणजे कसं <laughs> प्रेमी युगलांचं ब्रेकअप होतं पुन्हा पॅचअप होतं त्यासारखं आहे. म्हणजे तुझ्या काय म्हणतात ते, तुझं माझं करमेना तुझ्या वाचून जमे, असं काहीतरी आहे ना <laughs> म्हण, मला आठवत पण नाही. त्यामुळे माझं दूध गरम झालं. ओके, तर तुझं माझं जमेना तुझ्या वाचून करमेना असं काहीतरी आहे. तर मग कधी पण चहाची आठवण तर येतेच, कारण मला चहा प्रचंड आवडतो, हे आता तुम्हाला चांगलंच माहिती आहे. बट मी कंट्रोल केलेलं आहे. आता जवळजवळ आठ ते दहा दिवस झाले असतील मी चहा घेतलेला नाही आहे, मी दूधच घेते आहे.
हो, कारण हेल्थ इश्यू पण आहेत. डॉक्टर ॲसिडिटी मला इतकी हायपर ॲसिडिटी झालेली आहे ना, माझं अर्ध अर्ध एवढं जे आहे ना डोकं ते कंटिन्युअसली आता चार पाच दिवस जास्त झाले असतील कंटिन्युअसली दुखतंय. मी दवाखान्यात जाण्याचं टाळते. दोन पेनकिलर तरी घेऊन झाल्यात माझ्या, म्हणजे एकच पेनकिलर होती ती अर्धी अर्धी घेतली. तर असं काहीसं लाईफचं चालू आहे. तर आता हे म्हटले जाऊ दे, मी दोन अडीच वाजता येईल तेव्हा तुमच्यासाठी डोसे वगैरे काहीतरी आणतो. बट मी शक्यतो आता अगारोमध्येच काहीतरी करते, भात वगैरे लावून देते, मग दूध भात किंवा दही भात असं काहीतरी खाऊन घेऊ, कारण खिचडी रात्रीच आम्ही खाल्ली होती. हो, सो असे काही प्रॉब्लेम्स आहेत जे मी तुमच्याशी शेअर केलेले आहेत. आणि बस काही नाही, शेजारी गणपतीची तयारी चालू आहे, त्याच्यात आमचाही थोडाफार हात लागतो, सहभाग होतो. ऋतूला मी पडदा वगैरे ते शिवून दिलेला आहे. सो छान वाटतं, वातावरण असं चेंज होऊन जातं ना फेस्टिवल असलं की. सो असं आहे. सो बघूया आता पुढे काय काय होतं ते तुमच्याशी शेअर करेल. चलो.
आज गॅस तर नव्हता, म्हणजे सिलेंडर संपलेला आहे, त्याच्यामुळे मग बाकीची कामं तर पटापट झाली, कारण स्वयंपाकाचं काम नव्हतं. तसंही रोज माझा स्वयंपाक दहा वाजता होऊन जातो, अकरा वाजता जेवण होऊन जातं आणि मग मी बाकीची कामं करते, म्हणजे घराची स्वच्छता, कपडे वगैरे या गोष्टी. बट आज सगळ्याच गोष्टी अशा लवकर झालेल्या आहेत. आणि नंतर मग हे जे आहे माझं अगारोचं इलेक्ट्रिक कुकर, ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी सांगते की याचा एक सेपरेट व्हिडिओ मी जेव्हा मी हे नवीन घेतलं होतं त्यानंतर मी याचं म्हणजे आठ दिवस यूज केला, कसं काय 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 होतं त्यामध्ये, आणि त्यानंतर एक सेपरेट छानसा व्हिडिओ टाकलेला आहे. सो नक्की तो जाऊन तुम्ही माझ्या बॅक व्हिडिओमध्ये पाहू शकता. शक्य झालं तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक देण्याचा प्रयत्न करेल. तर यामध्ये बऱ्यापैकी शिजवण्याचं जे काही काम असतं ना तर ते होऊन जातं. त्याच्यामुळं म्हटलं चला पार्सल आणण्यापेक्षा, म्हणजे हिचे पप्पा आणतीलच पार्सल नंतर दुपारी, बट तरी म्हटलं कारण स्वरा शाळेतून आज लवकर पण येणार आहे, तिचा हाफ डे का काहीतरी आहे, सो तिला लवकर भूक लागणार, तर भात तर मी घालून घेतलेला आहे. मग दही भात, दूध भात काहीही तिला थोड्या वेळासाठी ते खाता येईल. आणि माझं झालेलं आहे अशक्तपणा आलेला आहे, तर म्हटलं चला आपणही त्यांना मी एनर्जल पावडर आणायला लावली होती तर तीही घेऊन टाकू. तर इकडे तुम्ही पाहू शकता हा माझा कुकर आहे, इलेक्ट्रिक आहे, त्याच्यामुळे थोडंसं काम सोपं होतं, म्हणजे चहा पाणी तरी यावर होऊन जातं आणि पटकन यामध्ये बॉईल होतं, शिजवण्याचं काम एकदम पटापट यामध्ये होतं. तर भात मी छानपैकी यामध्ये करून घेणार आहे. सो याची मला या दिवसांमध्ये म्हणजे आत्ता गॅस नाही आहे, सिलेंडर नाही आहे, त्यामध्ये खूप जास्त मदत झालेली आहे. नाही तर एरवी मी याला म्हणजे अगदीच रेअरली वापरते आता, की जास्त नाही वापरत. कसं होतं आपल्याला गॅसची सवय असतेच नेहमीसाठी, तर पटकन आपल्याला गॅस म्हणजे लायटरने पेटवला आणि त्यावर काही ठेवलं, ती आपल्याला सवय झालेली आहे, आपण यूज टू आहोत त्याचे, त्याच्यामुळं. बट जास्त करून हा जास्त वापरला जात नाही. बट आता प्रयत्न आहे की म्हणजे आत्ता प्रयत्न नाही, आत्ता या दिवसांमध्ये सिलेंडर वगैरे संपल्यावर त्याची खूप जास्त मदत होते आणि खूप आठवण येते त्याची. सो असं काहीसं मी ते भात करून घेतला. आणि इकडे आता ना मी जसं तुम्हाला सांगितलं थोडंसं तब्येत तर अशक्तपणा खूप येतो आहे, त्यासाठी मग एनर्जल जी पावडर आहे ती आणलेली आहे. आणि एक लिटरच्या माझी ही माझी ही सेपरेट बॉटल आहे बरं का, तर त्याच्यामध्ये अर्धं पॅकेट टाकून घेते. ॲक्च्युली त्यांनी सांगितलं आहे हे एवढं मोठं असं पूर्ण पॅकेट एक लिटरमध्ये टाका, बट ते ना खूप नंतर असं गोड गोड पाणी होऊन जातं आणि मला अजिबात ते मग आवडत नाही. बट आता तब्येतीसाठी घ्यावं लागेल. बट आपण कसे सगळेच म्हणजे मीच काय सगळेच आपण अर्धे डॉक्टर असतो, त्याच्यामुळे जे सांगितलं आहे त्याच्यात आपलं काहीतरी इन्क्लूड आपण करतोच, हो की नाही. तर मग ह्यांनी एक पाके पॅकेट ते पूर्ण सांगितलं टाकायला, तर मी नाही टाकणार, मी अर्धच टाकणार आहे <laughs> माझ्या सोयीनुसार, कारण भरपूर होऊन गेलं ते मला असं वाटलं. नंतर असेल त्यांचं काही प्रमाण, बट तरीही मी अर्धच ते टाकलं आणि अर्धं मग म्हणजे ही संपली ना बॉटल, मग दुसरं पाण्यात अर्धं टाकेल. सो असं <laughs> माझं काम चाललेलं आहे.
आणि इकडे माझा भात पण आता ऑलमोस्ट रेडी आहे. चलो, गॅस नसला तरी काही टेन्शन नाही. आज अगारो कुकिंग केलेली आहे पूर्णपणे. खूप दिवस झाल्याला वापरलं पण नव्हतं. पाणी तापवायला वगैरे म्हणजे वापर वापरायची, बाकी असं काही कुकिंग केली नव्हती बरेच दिवस. आणि मी आधी सांगितलं की नाही माहिती नाही, बट मी याचा डिटेल व्हिडिओ टाकलेला आहे अगारोचा की यामध्ये काय काय होऊ शकतं. ऑलमोस्ट चपाती सोडून बऱ्यापैकी यामध्ये स्वयंपाक होतो. तर ठीक आहे, हे थोडंसं पाणी आपलं जसं बाहेर पडतं तसं इकडे पडले, तर ते मी क्लीन करून घेईल. म्हणजे कसं जे आहे ते आहे, त्याच्यात काही असं लपवायचं नाही आहे. सो थोडंसं अजून दोन मिनटं सुकेल तो आणि मग ओके.
तर अशा पद्धतीने सकाळी सकाळीच आज माझी सगळी कामं झालेली आहेत. थोडासा पाऊस पडून पण गेलेला आहे आणि म्हणजे कुकिंग पण झालेली बऱ्यापैकी. भातच केलेला आहे, दूध भात किंवा दही भात, स्वरा जसं म्हणून तसं ती खाऊ शकते. म्हणजे तिचे पप्पा डोसे वगैरे तर आणतीलच, ते बोलले होते आणणार, मी बोलले नका आणू, मी करते काहीतरी मॅनेज. बट कारण वस्तू आहे तर त्याचा उपयोग पण कधीतरी झाला पाहिजे. माझ्याकडे ओ टी जी पण आहे मोठा सिक्स्टी लिटरचा, बट त्याचाही मी काही वापर करत नाही. केकचे ऑर्डर्स कंटिन्यू होते तेव्हा करायचे, बट आता त्याच्यामध्ये स्टोरेज आहे, पूर्ण <laughs> सामानच भरून ठेवलेलं आहे. नाही तर त्याच्यामध्ये पण होऊ शकतं बेकिंग वगैरे, असं काहीतरी मी करूच शकते. सो अगदीच काय असं काहीच नाही आणि बापरे आता काय असं काही नाही. बाकी मग आपल्याला पार्सल पॉईंट आहेतच. आता गॅस आज तर नाही येणार आहे आणि संध्याकाळी पण नाही, तर संध्याकाळचं म्हटलं मग एक टाईम मी करते यावर आणि मग एक टाईम काहीतरी तुम्ही आणा बाहेरून, असं आमचं ठरलं होतं. बट तरी ते घेऊन येणारच लेकीसाठी. ठीक आहे, कोई बात नाही. चलो तर भात तर रेडी आहे, बाकीचं बघूया आता.
संध्याकाळचे वाजलेले आहेत सात. स्वरा इकडे अभ्यास करते आणि मी टी व्हीला लावलेलं आहे इकडे एक शंकरांची प्रार्थना आहे, नमामी शमीशान. तर ती एक म्हणजे सध्या सध्याच मी ती ऐकायला लागलेली, म्हणजे अगदी श्रावण सुरू झालं ना तेव्हापासून मी ती संध्याकाळी सात वाजता लावून ठेवते टी व्हीला. आणि इतकी भारी ती म्हणजे प्रार्थना म्हणा किंवा एक सॉन्ग आहे मेडिटेशन असं, तर म्हणजे मेडिटेट करता येईल असं आहे. आणि घरात एकदम असं पॉझिटिव्ह वातावरण वाटतं, ते लावून ठेवायचं फक्त आणि इतकं मस्त ते असं त्याचा साऊंड आहे आणि शब्द पण संस्कृतचे सगळे खूपच सुंदर वाटतं ते. आणि त्यानंतर इथे माझं चाललं आहे एक पार्सल ओपनिंग, माझं नाही आहे, आमच्या एक वहिनी आहेत त्यांच्यासाठी ही मी हॉट बॅग मागवलेली आहे. म्हणजे हे आपल्याला लागतं ना कधी आपलं पोट वगैरे दुखतं किंवा जे काही डोकं हातपाय दुखतात ते शेकवण्यासाठी आराम मिळतो या पि म्हणजे ही जी बॅग आहे ना तिने खूप जास्त इलेक्ट्रिक बॅग आहे, असेल बरेच जणांकडे, कारण आता काही नवीन आयटम नाही आहे, हा खूप जुना प्रकार झालेला आहे आणि मला वाटतं प्रत्येकाकडे आहे ही बॅग. सो त्यामध्ये जेल असतं आणि थोडा वेळ तिला गरम करायची इलेक्ट्रिक लाईक आणि ते काढून प्लग आउट करायचं आणि मग आपण वापरू शकतो. पोट शेकवायला, हात वगैरे दुखत असेल, खांदे दुखत असेल तर अशी ही गरम अशी ही बॅग आहे, बराच वेळ ती गरम राहते. सो त्यांच्यासाठी मी ती मागवली होती. तर फ फक्त मी ते चेक करत होते की व्यवस्थित आली की नाही, मग कसं पुन्हा मग चेंज वगैरे करायचं, झंझट नको. आणि आता मी एक केळ खाते आणि त्याच्यानंतर स्वराला थोडी भूक लागली होती, संध्याकाळचा स्नॅक्स टाईम. सो इकडे अगारोमध्येच मके शिजवायला ठेवलेले आहेत. सो आजचा आजच्या दिवसाची तरी पूर्ण माझी कुकिंग ही अगारो कुकिंग किंवा इलेक्ट्रिक कुकिंग अशी झालेली आहे.